केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं भारतीय जनता पार्टीचं एनडीचं सरकार त्या ठिकाणी मजबूत आहे. आजही या ठिकाणी जवळपास 235 चा आकडा, जादुई आकडा या ठिकाणी आमच्या महायुतीनं गाठलेला आहे आणि या ठिकाणी एक सरकार आमचं या ठिकाणी आलेलं आहे महायुतीचं, त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय. आणि या ठिकाणी बार्शीमधील ज्या काही योजना या ठिकाणी किंवा विकास कामं सुरू केलेली होती, निश्चितपणानं विकास कामं पुढं चालू राहतील, त्याबद्दल कुठलाही खंड पडणार नाही. कारण शेवटी या ठिकाणी ज्या सर्वसामान्य जनतेनं जे मतदान करायचं ते मला केलेलं आहे, परंतु या ठिकाणी आता मी या निवडणुकीच्या दरम्यान काही एक 2 महिन्यामध्ये काही लोकांना पाहिलं की दुसऱ्याच्या घरात मूल झाल्यानंतर हे पेढे वाटतात, पण ह्यांना मी सांगू इच्छितो की मला राजेंद्र राऊत म्हणतात. मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे पांडे चौकातल्या सभेमध्ये की बाबांनो, दुसऱ्याच्या घरामध्ये मुलं झाल्यानंतर तुम्ही पेढे वाटू नका, कारण तुमच्या मुलाचं भवितव्य बघा. शेवटी या ठिकाणी हा तालुका कसा आहे, काय आहे, कोण कसं वागलेलं आहे, माझ्या बाबतीमध्ये मला याची पूर्णपणे जाणीव आहे. आणि असं नाही की शेवटी मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांची बहिर्जी नायकांवरती मदार असायची, त्यांच्या माध्यमातून काय चाललंय ह्याचा बोध निश्चितपणानं महाराज घेतो आणि त्यांचा मावळा म्हणल्यानंतर मी घेतलेला आहे. कुणी काय केलंय, कुणी काय नाही केलेलं ह्याच्या बाबतीमध्ये मला सगळी माहिती आहे. परंतु जे काही इथं विघ्न संतोष आहेत की जे माझ्याबद्दल ज्यांना जलंत आहे, जलसी असते, त्यांनी पण विचार करावा की तुम्हाला पण निवडणुका किंवा तुम्हाला पण काही ठिकाणी तुम्हाला पुढे यायचं आहे किंवा येण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहेत, त्या त्यावेळेस राजे राऊताची निश्चितपणानं आठवण तुम्हाला निश्चितपणानं आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो. आणि माझ्या ज्या मतदारांनी किंवा बार्शीतील जनतेनं मला जो कौल दिलाय तो मला मान्य आहे.